केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. उद्घाटनाप्रसंगी कळवण शहरातून प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी रॅलीमध्ये महायुतीचे सर्व घटक पक्षांनी एकजुटीने सहभाग घेऊन भारती पवार यांना विजयी होण्यासाठी संकल्प केला. नंतर कळवणच्या मध्यवर्ती ठिकाणी कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी सर्व महायुतीचे घटक पक्षांचे तालुका अध्यक्ष, शहर शहराध्यक्ष, बूथ प्रमुख, संघटक प्रमुख उपस्थित होते. उपस्थित मान्यवर भाजपा तालुका अध्यक्ष दीपक खैरनार, नंदुभाऊ खैरनार, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजू भामरे, गट नेते कौतिक महाराज पगार, विकास काका देशमुख, के के कामळस्कर, मोहन जाधव, वंचितचे तालुका अध्यक्ष दादा मोरे, तर मनसेचे तालुका अध्यक्ष शशी पाटील, नगरसेवक चेतन मैन, शिवसेना तालुका अध्यक्ष शरद पगार उपस्थित होते. टी व्ही नाईन वन मराठीसाठी रवींद्र आहेर, कळवण, नाशिक.
अ, दादा, इथून पुढे महायुती म्हणून तुमचे महायुती म्हणून तुमची प्रतिक्रिया काय राहणार आहे घटक पक्ष म्हणून?
दिंडोरी मतदारसंघाच्या महा महायुतीच्या उमेदवार माननीय भारतीताई पवार यांना जास्तीत जास्त मताधिक्य या तालुक्यातून मिळवून देण्याची जबाबदारी आज या ठिकाणी उपस्थित असलेले महायुतीचे सगळे घटक पक्ष म्हणून आम्ही सगळेजण इमाने इतबारे ती जबाबदारी घेऊन परत एकदा मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणून भारतीताईंना जास्तीत जास्त मतदान देऊन लीड देण्याचं काम याच्यापुढे आम्ही करणार आहोत.
दिंडोरी मतदारसंघाच्या कळवण येथील प्रचार भारतीताई यांच्या प्रचार कार्यालयाच्या निमित्ताने महायुतीचे सगळे पदाधिकारी तसेच आम्ही सगळ्यांनी आज इथं ताईंच्या या कार्यालयाचं उद्घाटन करून येत्या या दहा बारा दिवसात आपल्याला ताईंच्या बाबतीत या मतदारसंघात फिरून त्यांचा प्रचार करून ताईंना कसं मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातून त्यांना आपल्याला मतं देता येतील या भावनेने आम्ही सगळे या पोटतिडकीने त्यांचं काम करू आणि येत्या काळात नक्कीच आपल्याला भारतीताई ह्या मतदारसंघाच्या खासदार असतील अशी आम्ही आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो.
त्यांच्या कार्यालयाच्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी सगळ्या महायुतीच्या घटक पक्षांनी सगळ्या गा- घटक पक्षांचे मी प्रथमतः आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. भारतीताईंचा हा विजय पक्का झालेला आहे, कारण महायुती एक गट आहे, एक संघ आहे. त्या
आश्वासन देतो की भारतीताई या प्रचंड मतांनी विजय करा आणि विजय होतील असं मी जाहीर करतो. महायुतीचे सर्व पदाधिकारी ते उपस्थित आहेत, त्या सर्वांचा मी आभार मानतो आणि आज पूर्ण रॅली काढली आणि प्रचंड संख्येने ते कळवणमध्ये उपस्थित राहिले, त्याबद्दल मी कळवणवासींच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक जय श्रीराम.
आरपीचा पाठिंबा बापूसाहेब जगताप आठवले गटाचा कळवण तालुका पाठिंबा आहे भारतीताई त्यांना.
आम्ही सर्व मिळून महा महायुती धर्माने भारतीताईंसोबत राहणार आहे आणि जास्तीत जास्त मत मताधिक्यांनी भारतीताई पवार कशा निवडून येतील याच्यावर लक्ष ठेवणार.
मी भारतीय जनता पार्टीचा जनसंघापासून तर आतापर्यंतचा कार्यकर्ता आहे. माझी माझ्याच कार्यकर्त्यांना अशी नम्र विनंती आहे की आपल्या राजकीय दृष्ट्या नरेंद्र मोदीचा हातातोंडाशी घास आला आहे. आपण बोलण्यामध्ये एकदम साखर बर्फ, अतिशय नम्रता, लोकांकडे मत मागताना अतिशय नम्रता ठेवावी, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.
घ्या घ्या, बोल ना. हो चालेल. जय श्रीराम. आज देशामध्ये भारताच्या पंतप्रधानांचं नाव पूर्ण तळागाळापासून तर पूर्ण जगापर्यंत गेलेलं आहे आणि मनामनामध्ये तनातनामध्ये सर्वांमध्ये ज्या माणसाने राम घातलेला आहे, त्या आज ज्या माणसाने राम बसवला भारत देशामध्ये, त्या रामाचं मा अस्तित्व ज्यांना मान्य नव्हतं, आज पूर्ण जगाला ते मान्य झालेलं आहे की राम हा नरेंद्र मोदींनीच बसवलेला आहे आणि जेव्हा रामाला आणलेलं आहे आम्हीच त्या त्यांच्या पाठीमागे राहणार आहोत. आणि भारत देशामध्ये पुन्हा नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधानपदी विराजमान होणार आहे अशी आम्ही भगवतीकडे प्रार्थना करतो. आणि आज ह्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आम्ही सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाच्या वतीने पण मी या नरेंद्र मोदी सरकारांना आम्ही पाठिंबा देत आहोत आणि आध्यात्मिक आघाडीच्या माध्यमातून पण आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत.
आज कोणी बोलणार बोलायला नाही नंतर रागे भरतात.